कोकणातील सर्वात आकर्षक 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, Konkan चे नाव घेताच डोळ्यासमोर उभा राहतो तो निळासार समुद्राचा नजारा, हातात मावेल इतका मऊ वाळूचा किनारा आणि हिरव्यागार डोंगरातून वाहणारा थंडगार वारा. खरोखरच Konkan म्हणजे आपल्या पृथ्वीवरील एक स्वर्गच आहे असे जरी म्हटले तरी वावगे ठरणार नाही. कोकणातील प्रत्येक गाव, प्रत्येक किल्ला आणि प्रत्येक समुद्र किनारा हा आपली एक वेगळी गोष्ट सांगतो. कधी इतिहासाची, कधी निसर्गाच्या प्रेमाची, तर कधी स्थानिकांच्या हसऱ्या संस्कृतीची. म्हणूनच आयुष्यात किमान एक वेळेस तरी Konkan ला भेट द्यायलाच हवी. अशातच आज आपण कोकणातील सर्वात आकर्षक 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, गुहागर. गुहागर हे Konkan च्या शांत, स्वच्छ आणि मनाला भुरळ घालणाऱ्या अद्वितीय ठिकाणांपैकी एक आहे. दूरवर पसरलेला शुभ्र वाळूचा समुद्रकिनारा, गर्द नारळाच्या बागा आणि निळाशार समुद्राची शांत लय पाहताच मन अगदी प्रसन्न होऊन जाते. रोजच्या तणावमुक्त जीवनातून बाहेर येण्यासाठी आणि निसर्गाच्या सानिध्यात काही वेळ घालवण्यासाठी हे एक रिलॅक्सेशन पॉइंट म्हणून ओळखले जाते. इथली सुंदर मंदिरे, स्थानिक कोकणी संस्कृती, रोहिदास किल्ल्यासारखी आसपासची ठिकाणं आणि अप्रतिम सी फूड या सर्वांमुळे गुहागर पर्यटकांना एकाच ठिकाणी शांतता, साहस आणि नैसर्गिक सौंदर्याचा संपूर्ण अनुभव देते. म्हणूनच गुहागरला कोकणातील सर्वात आकर्षक आणि आवर्जून भेट देण्यासारखे पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. नंबर 9, श्रीवर्धन. श्रीवर्धन हे कोकणातील ऐतिहासिक आणि समुद्र सौंदर्याने नटलेले एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. इथे असलेला शांत, स्वच्छ आणि लांब पसरलेला श्रीवर्धन बीच प्रवाशांना गर्दीपासून दूर शांत अनुभव देतो. शिवाय हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्वजांचे गाव म्हणून ओळखले जाते. त्यामुळे इतिहासप्रेमींसाठी देखील हे ठिकाण महत्त्वाचे ठरते. श्रीवर्धन ते दिवे आगार आणि हरिहरेश्वर हा त्रिकोणी किनारी पट्टा म्हणून कोकणात अत्यंत लोकप्रिय आहे. बोट राईड्स, स्थानिक समुद्री खाद्य आणि होमस्टे यांची उत्तम सुविधा इथे उपलब्ध आहे. नैसर्गिक सौंदर्य, सुरक्षित किनारा आणि सहज पोहोचता येण्याजोगा मार्ग यामुळे श्रीवर्धन हे कोकणातील सर्वात आकर्षक आणि नियोजनबद्ध पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. नंबर 8, दापोली. Konkan च्या निसर्गरम्य सागरी पट्ट्यात वसलेले दापोली हे मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखले जाते. वर्षभर इथे थंड आणि आल्हाददायक हवामान, स्वच्छ निळासार समुद्री किनारे आणि हिरवाईने नटलेली डोंगररांग यामुळे दापोली पर्यटकांना खास आकर्षित करते. मुरुड, कार्लेश्वर, काडदरी बीच, हार्ने फिश मार्केट, सुवर्णदुर्ग किल्ला अशी अनेक पर्यटन स्थळे दापोलीच्या सौंदर्यात भर घालतात. पहाटे समुद्र किनाऱ्यावर वाहणारा मंद वारा असो किंवा संध्याकाळी बीचवरून दिसणारा सूर्यास्त, दापोलीतील प्रत्येक क्षण प्रवाशाला शांततेचा आणि नैसर्गिक सौंदर्याचा अनुभव करून देतो. कुटुंबासह सुट्टी घालवण्यासाठी असो, कपलला शांत जागा शोधायची असो किंवा मित्रांसह एक आनंदी कोकणी सफर करायची असो, दापोली हे प्रत्येकासाठी एक परफेक्ट पर्यटन स्थळ आहे.
नंबर 7, हरिहरेश्वर. हरिहरेश्वर हे नैसर्गिक सौंदर्य, पवित्रता आणि शांततेचे अप्रतिम मिश्रण असलेले ठिकाण म्हणून ओळखले जाते. दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या या गावात भगवान शिवाचे प्राचीन हरिहरेश्वर मंदिर आहे, जे चारही बाजूनी डोंगर आणि समुद्राने वेढलेले आहे. हीच त्याची खरी खासियत. येथील स्वच्छ, विस्तीर्ण आणि शांत समुद्रकिनारा पर्यटकांना मनसोक्त फिरण्याची, समुद्राच्या लाटा ऐकण्याची आणि निसर्गाशी जवळीक साधण्याची संधी देतो. मंदिर परिसरातील पर्वतावरून दिसणारा समुद्राचा नजारा आणि सूर्यास्त हा हरिहरेश्वरचा एक अविस्मरणीय अनुभव आहे. आध्यात्मिकता आणि निसर्ग दोन्हीचा मन शांती देणारा संगम शोधत असाल तर हरिहरेश्वर हे कोकणातील परफेक्ट आणि आकर्षक पर्यटन स्थळ आहे. नंबर 6, अलिबाग. अलिबाग हे कोकणातील सर्वात लोकप्रिय पर्यटन शहर आहे. मुंबईपासून अगदी जवळ असलेले अलिबाग हे कोकणातील सर्वात प्रसिद्ध बीच डेस्टिनेशन मानले जाते. शांत, स्वच्छ आणि रुंद समुद्री किनारे, नारळांच्या बागा, समुद्रातील कुलाबा किल्ला आणि वॉटर स्पोर्ट्सच्या अनेक सुविधा यामुळे अलिबाग वर्षभर पर्यटकांनी गजबजलेले असते. इथे सूर्यास्ताच्या वेळी दिसणारा नारंगी समुद्र आणि भरती ओहोटीमुळे बदलणारे दृश्य हे मन मोहून टाकणारे असते. पर्यटकांसाठी नागाव बीच आणि रायगडचे जुने किल्ले हा या भागाचा खास आकर्षण बिंदू आहे. कुटुंब, कपल आणि फ्रेंड्स ट्रिप बरोबर अलिबाग हे सर्वांसाठी एक परफेक्ट डेस्टिनेशन म्हणून ओळखले जाते. नंबर 5, काशीद बीच. अलिबाग आणि मुरुड जंजिरा यांच्या दरम्यान वसलेला काशीद बीच हा कोकणातील सर्वात स्वच्छ आणि आकर्षक समुद्र किनाऱ्यांपैकी एक मानला जातो. पांढरी शुभ्र वाळू, निळासार समुद्राच्या लाटा, सुंदर नैसर्गिक वातावरण आणि आजूबाजूला उभ्या असलेल्या हिरव्यागार पश्चिम घाटाच्या टेकड्या या सगळ्यांमुळे काशीद बीच हा अगदी पोस्ट कार्ड सारखा दिसणारा बीच आहे. इथे पाण्याची स्वच्छता इतकी उत्तम आहे की समुद्राचा निळसर रंग फोटोमध्ये अप्रतिम दिसतो. वॉटर स्पोर्ट्स, कॅम्पिंग, बीचवर घुमणारा संध्याकाळचा सुवर्ण सूर्यास्त आणि समुद्री किनारे मिळणारे स्वादिष्ट कोकणी पदार्थ हे सर्व मिळून काशीद बीच पर्यटकांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरतो. शांतता, सौंदर्य आणि निसर्गाचा मनसोक्त आनंद घ्यायचा असेल तर काशीद बीच हे कोकणातील एक आदर्श पर्यटन स्थळ ठरते. नंबर 4, तारकर्ली. तारकर्ली हे महाराष्ट्रातील सर्वात स्वच्छ आणि नितळ पाण्याचे समुद्रकिनारे असलेले ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. येथील पारदर्शक पाण्यातून अक्षरशः तळ दिसतो, तर त्यामुळे scuba diving, snorkelling, dolphin safari यासारख्या वॉटर ॲक्टिव्हिटीज अत्यंत लोकप्रिय आहेत. तारकर्लीचा लांब पसरलेला पांढरा वाळूचा बीच आणि निळ्या हिरव्या रंगाचे समुद्राचे सौंदर्य पाहताच मन अगदी प्रसन्न होऊन जाते. शांत गर्दीपासून दूर आणि निसर्गाच्या जवळ जाण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी तारकर्ली म्हणजे स्वप्नवत पर्यटन स्थळ आहे. नंबर 3, देवगड. देवगड हे आंब्यासाठी जगभर प्रसिद्ध असले तरी त्याचे नैसर्गिक सौंदर्यही तितकेच सुंदर आहे. देवगडचा शांत आणि विस्तीर्ण समुद्रकिनारा, टेकड्यांवर वसलेला समुद्राला भिडणारा लाईट हाऊस तसेच आसपास पसरलेली नारळी बाग ही इथली मुख्य वैशिष्ट्ये आहेत. येथून दिसणारा समुद्राचा रंग खास निळसर हिरवा असून त्यामुळे हा किनारा अत्यंत फोटोजेनिक ठरतो. अतिगर्दी नसलेले शांत आणि नैसर्गिक वातावरण अनुभवायचे असेल तर देवगड हे तुमच्यासाठी उत्कृष्ट पर्याय आहे. नंबर 2, मालवण.
मालवण हे कोकणातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक असून इतिहास, समुद्र आणि खाद्य संस्कृती यांचे सुंदर मिश्रण येथे पाहायला मिळते. प्रसिद्ध सिंधुदुर्ग किल्ला हा येथील मुख्य आकर्षण आहे, जो समुद्रात उभा असून मराठा साम्राज्याच्या बलशाली इतिहासाची साक्ष देतो. मालवणचे देवबाग बीच, चिवळा बीच आणि दांडी बीच हे स्वच्छ, शांत आणि छायाचित्रकारांसाठी खूपच विशेष मानले जाणारे पर्यटन स्थळ आहेत. शिवाय मालवणी फिश थाळी, सोलकडी आणि कोकणी मसाल्याचा सुगंध या ठिकाणी प्रवाशांना अनुभवता येतो. नंबर 1, गणपतीपुळे. गणपतीपुळे हा कोकणातील सर्वात स्वच्छ आणि शांत समुद्र किनाऱ्यांपैकी एक आहे. निसर्गरम्य टेकड्या, पांढरी शुभ्र वाळू आणि स्वयंभू गणपती मंदिर हे इथले मुख्य आकर्षण आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळे हे धार्मिकता आणि समुद्र सौंदर्य दोन्हीसाठी प्रसिद्ध आहे. समुद्र किनाऱ्यालगत वसलेले गणपतीचे स्वयंभू मंदिर हे जगभरातील भाविकांचे आकर्षण स्थान आहे. पांढऱ्या वाळूचा स्वच्छ बीच, डोंगराच्या उतारावरून दिसणारा समुद्र आणि शांत वातावरणामुळे प्रवास आनंददायी व शांतदायी बनतो. गणपतीपुळे बीचवरील भव्य सूर्यास्त हा छायाचित्रकारांसाठी एक खास मेजवानी ठरतो. धार्मिक प्रवासासोबतच निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर गणपतीपुळे हे ठिकाण तुमच्यासाठी अतिशय योग्य आहे. तर मित्रांनो, आज आपण कोकणातील सर्वात आकर्षक 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत कोकणातील कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.